आणि या लोकसभेला तुमच्या प्रत्येकाचा हा निर्णय काय होता, हा निर्धार का होता, तर महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी निर्माण केलेले दोन पक्ष फोडण्याचं पाप या दिल्लीच्या सरकारने केलं होतं. एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस. आणि आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राला एक वेळ चूक मान्य होते पण महाराष्ट्र गद्दारी सहन करत नाही. हा इतिहास आहे आणि हे महाराष्ट्राने दाखवून दिलं लोकसभा निवडणुकीत. 48 खासदारांपैकी 31 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून दिले. आणि हे निवडून दिल्यानंतर हाच इतिहास आता तुम्हाला विधानसभेत करायचा आहे. कारण या विधानसभा मतदारसंघामध्ये काही लोक सांगत होते, छाती फाडली तरी आदरणीय साहेबच दिसतील. मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका करत नाही, पण प्रश्न हाच पडतो, छाती फाडल्यानंतर आतमध्ये टी शर्ट घातला होता का फक्त, त्याच्या मागं स्वार्थाची हिरवळ दिसली म्हणून अशी भूमिका बदलली का, हा प्रश्न माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला पडतो.